नमस्कार, या व्हिडिओमध्ये आज आपण राष्ट्रपती संबंधी कलमा पाहू आणि ते लक्षात कसं ठेवायचे भन्नाट ट्रिक्स पाहू. तर चला सुरू करू. बघा, भारताचे कार्यकारी मंडळ कलम 52 ते 78. आता या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रपती संबंधी कलमे 52 ते 62पर्यंत पाहू आणि ती संपूर्ण लक्षात कशी ठेवायचे त्याचे भन्नाट ट्रिक्स पाहू. तर बघा, कलम 52. कलम 52 काय? भारतासाठी एक राष्ट्रपती असेल. कलम 52 काय म्हणते? भारतासाठी एक राष्ट्रपती असेल. तर त्याची ट्रिक अशी लक्षात ठेवायची. बघा, ट्रिक काय लक्षात ठेवायची? 52नुसार भारतासाठी एक ब्राह्मण राष्ट्रपती असेल, अशी आपण ट्रिक केलेली आहे. बघा, भारतासाठी एक ब्राह्मण राष्ट्रपती असेल. कोणता असेल? ब्राह्मण. आता ब्राह्मण का म्हणलं? कारण बघा, 52 ब्राह्मण, 52 ब्राह्मण असा यमक जोडतो, म्हणून कलम 52 भारतासाठी एक राष्ट्रपती असेल हे तुम्हाला आता कधीच विसरणार नाही. त्यानंतर 53 54 संघराज्याचे कार्यकारी कामकाज हे त्याच्या नावाने चालेल. आणि 53 सब कलम 2 राष्ट्रपती हे तिन्ही संरक्षण दलाचे सरसेनापती असतील. कोण असतील? सरसेनापती. बघा, आता याची ट्रिक कशी केलेली? शेवटचं हे 3 आणि 2 म्हणून 32 होतं, 3 आणि 2 म्हणून 32 होतं. तर असं लक्षात ठेवा, सरसेनापती या नावाने ते दुश्मनाचे 32ला 32 दात पाडतील. त्यानंतर 54 55 दोन्हीमध्ये निवडणूक आहेत, तर दोन्ही थोडासा फरक आहे. 54मध्ये फक्त राष्ट्रपती निवडणूक असं सांगितलेलं आहे आणि 55मध्ये निवडणूक पद्धत. बघा, पद्धत शब्द दिसला पद्धत तर 55 म्हणायचं. आणि ही निवडणूक पद्धत ही आपण आयर्लंड देशाकडून घेतलेली. कुणाकडून? आयर्लंड. त्यानंतर 56 आहे राष्ट्रपती कार्यकाळ. बघा, 56 आहे राष्ट्रपती कार्यकाळ म्हणजे राष्ट्रपती. बघा, पूर्वीच्या काळी गाड्या नव्हत्या. पूर्वीच्या काळी जे जे आपले पहिले राष्ट्रपती होते का, ते छकड्यामध्ये किंवा घोडा, छकडा म्हणजेच घोडागाडी, टांग्यामध्ये ऑफिसला जायचे, घरी यायचे. तर असं लक्षात ठेवा, ट्रिक्सनुसार राष्ट्रपती त्यांच्या ऑफिसचे कार्य संपले की छकड्यात बसून घरी जातात. कशात बसून? छकडा. म्हणजे छकडा का म्हणलं? छकडा 56, 56 छकडा असा यमक जुळतो. छकडा म्हणजे घोडागाडी. बघा, अशा ट्रिक्स जर तुम्हाला पॉलिटीच्या सर्व कलमांची पेड PDF हवी असेल तर तुम्ही मला या नंबरवर संपर्क करू शकता, 84219 08384 या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. आपल्याकडे संपूर्ण कलमांची पेड PDFसह ट्रिक्स आहे, ज्यामध्ये 1पासून तर 360पर्यंत संपूर्ण कलमं त्यामध्ये ॲड केलेले आहेत. तसेच आपल्याकडे सायन्सची आहे, इंग्लिश व्होकॅब्युलरीचे संपूर्ण ट्रिक्ससह PDF आहे. त्यानंतर कलम 57 बघा, पुनर्नेमणुकीस कितीही वेळा पात्र, म्हणजे राष्ट्रपती हे पुनर्नेमणुकीस कितीही वेळा पात्र ठरतात.
तर अमेरिकेत कसं आहे, अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष फक्त दोनदाच निवडणूक लढू शकतो, मात्र भारतात तसे काही नाही. भारतात तो कितीही वेळेस लढू शकतो. तर याची ट्रिक कशी लक्षात ठेवायची बघा. भारतीय स्त्रिया म्हणतात मला 7 जन्म हाच पती पाहिजे. पती म्हणजे राष्ट्रपती. 7 जन्म एकच राष्ट्रपती म्हणजे एकच पती पाहिजे मला. म्हणजे 57मध्ये शेवटी 7 आहे, म्हणून 57 कलम आता तुमच्या कधीच स्मरणातून जाणार नाही, आयुष्यभर तुमच्या लक्षात राहील, 7 जन्म राहील तुमच्या पण लक्षात ते. त्यानंतर बघा कलम 58, राष्ट्रपतीची पात्रता किंवा अर्हता, म्हणजे राष्ट्रपती पदाची पात्रता म्हणजे कोण राष्ट्रपती होऊ शकतो असं 58मध्ये सांगितलेलं आहे. तर याची पण छोटीशी ट्रिक्स असं लक्षात ठेवा. आठवलेंमध्ये राष्ट्रपती होण्याची पात्रता आहे. बघा, रामदास आठवलेंमध्ये राष्ट्रपती होण्याची पात्रता आहे. आता आठवले का म्हणलं मी, कारण 58 आठवले, हे बघा 58 आठवले, 58 आठवले असा हे बोलतो, 58 आठवले. त्यानंतर 59 आहे शर्ती आणि अटी. तर 59च्या अगोदर आपण आधी 60 पाहू. 60 आहे शपथ. शपथ कोण देतात त्यांना? सरन्यायाधीश. तर असं लक्षात ठेवा, राष्ट्रपती ओथ, ओथ लक्षात ठेवा, राष्ट्रपती ओथ. आता ओथचा शब्द, ओथ हा शब्दाची सुरुवात ओने होते आणि 60मध्ये शेवटी 0 आहे जो ओ सारखा दिसतो, म्हणून राष्ट्रपती ओथ असं लक्षात ठेवा. आणि आता 59 सांगतो. 59 आहे शर्ती आणि अटी, राष्ट्रपती पदाच्या शर्ती. तर असं लक्षात ठेवा, शपथ घ्यायच्या अगोदर त्यांना त्यांच्या पदाच्या अटी आणि शर्ती मान्य करावं लागतात, तर त्यांना शपथ दिली जाते, असं लक्षात ठेवा. म्हणून त्याच्या अगोदरचं कलम आहे शर्ती आणि अटी. त्यानंतर 61 आहे राष्ट्रपती महाभियोग. राष्ट्रपती महाभियोग फक्त घटनाभंग झाल्यामुळे राष्ट्रपती महाभियोग लावला जातो. मात्र नेमकी घटनाभंग म्हणजे काय हे घटनेत सांगितलेलं नाही. बघा मग आता ट्रिक्स कशी लक्षात ठेवायची, त्यांच्याकडून घटनेचे एक पान फाडले गेले, त्यांच्याकडून एक घटनेचे पान फाडले गेले, त्यामुळे त्यांच्यावर घटनेचे पान फाडले गेल्यामुळे घटनेचा काय झाला, भंग झाला, त्याच्यामुळे त्यांच्यावर काय केलं, राष्ट्रपती आपलं महाभियोग लावला. फाडली असं का लिहिलं मी, कारण फाडणे म्हणजे हे बघा फाडल्यामुळे इंग्लिशमध्ये लिहिलं तर एफ हा ABCDनुसार 6 नंबरला येतो आणि ए 1 नंबरला, म्हणजे 6 आणि 1, 6 आणि त्यावर 1 झाली 61, म्हणून कलम 61 आहे राष्ट्रपती महाभियोग. त्यानंतर कलम 62 आहे नवीन राष्ट्रपतीची निवड. कलम 62 काय, नवीन राष्ट्रपतीची निवड. तर याची ट्रिक्स कशी लक्षात ठेवायची बघा. 62 म्हणजे 62 मीन्स जुन्याला ते म्हणतात आता तू बास कर, तुझं 5 वर्ष झाले आता तू बास कर, म्हणजे तू बास कर म्हणजे 62 बास कर, तुझं 62 तुझे कार्यकाळ संपलाय 5 वर्षाचा, आता तू बास कर, बास कर म्हणजेच 62, बास 62 असं लक्षात ठेवू शकता.
तर अशा प्रकारे संपूर्ण आपण ट्रिक्स बनवलेले आहेत. जर याची ही PDF हवी असेल, हीच PDF आहे. यामध्ये आपण <clears throat> आयोगाचे प्रिवियस इयर क्वेश्चनसुद्धा कवर केलेले आहेत. बघा, भारताच्या राष्ट्रपतीच्या निवडणुकीत मतदान कोण करतात वगैरे संपूर्ण आपण याच्यामध्ये जे जे राष्ट्रपतीवर प्रश्न विचारलेले आहेत ते संपूर्ण याच्यात कवर केलेलं आहे. जर ट्रिक्स आवडले असेल तर आणि PDF हवी असेल तर 8421908384 या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद.